आज आपण अ, वनिता हॉस्पिटलच्या संदर्भात आलेले आहेत साहेब. आपल्या इथं कुठल्या कुठल्या प्रकारचे आजाराचं निदान होत असते, त्या संदर्भात आपण काय सांगणार आणि आपल्याकडे कुठले कुठले डिपार्टमेंट आहेत, त्या संदर्भात आपण थोडी आम्हाला माहिती द्या.
नमस्कार, doctor Bhushan Somani, managing director, Vanita multispeciality hospital. Vanita multispeciality hospital हे दोन वर्ष जुने हॉस्पिटल असून एक जुलै दोन हजार तेवीसला आम्ही याचे काम वर्किंग सुरू केले आहे. तर हॉस्पिटलबद्दल बोलायचं तर जळगावमधील एकमात्र हॉस्पिटल आहे ज्याच्यात सगळे O P D plus diagnostic services एका छताखाली उपलब्ध करून देता येत आहेत आम्हाला. सर्व्हिसेस म्हण डायग्नोस्टिक म्हटलं तर sonography, two D echo, X-ray, अत्याधुनिक C T scan machine thirty two स्लाईसचं, one point five tesla M R I, stress test, E C G. बाकी याच्या व्यतिरिक्त आमच्या इथले जे डिपार्टमेंट्स आहेत, बरेच डिपार्टमेंट्स आमचे फुल टाईम कन्सल्टंट डॉक्टर्स आमच्याकडे आहे. जसं मी स्वतः जनरल सर्जन आहे. पोटविकार किंवा अंगावर कुठं गाठी असल्या, हर्निया, हायड्रोसिल, अपेंडिक्स या विषयाच्या आजारांवर मी सल्ला देऊन मी सर्जरी वगैरे करतो. तर याच्या व्यतिरिक्त माझी मिसेस डॉक्टर पूजा सोमाणी ह्या रेडिओलॉजिस्ट आहेत. त्या सोनोग्राफी, एक्सरे या या गोष्टींच्या तज्ज्ञ आहेत. याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे डॉक्टर भूषण पाटील हे आमचे फिजिशियन आहेत. तर त्यांचे फुफ्फुस रोग तज्ज्ञ म्हणून आम्ही स्पेशालिटी आहे, पण ते सगळेच मेडिसिन रिलेटेड आजार आजार शुगर, बी पी हे बघतात. ल इमर्जन्सी कुठलीही मेडिसिन मेडिकल इमर्जन्सी असेल तर ते फर्स्ट रिस्पॉन्डंट असतात आमच्याकडे. त्यानंतर आमच्याकडे डॉक्टर दीपक अग्रवाल अस्थिरोग तज्ज्ञ आहेत. गुडघा बदलणे, कम खुब्याचं हाड बदलणे किंवा स्पाईन सर्जरी आणि याच्या व्यतिरिक्त ट्रॉमा सर्जरी कुठलीही असू द्या, हे त्यांचं फोर्ट आहे. आणि ते खूप म्हणजे स्पाईन आणि जॉईंट रिप्लेसमेंटमध्ये त्यांचा हात खूप क्लीन आणि स्वच्छ हात आहे. आम्ही इथं खूप जॉईंट रिप्लेसमेंट आणि स्पाईन सर्जरीज आत्तापर्यंत केलेल्या आहेत. त्यानंतर E N T doctor Deepak अग्रवालच्याच Mrs doctor Anushree Agarwal कान नाक घसा तज्ज्ञ आहे. त्या आठवड्यातून तीन दिवस आमच्याकडे सेवा देतात. कान नाक घसामध्ये त्यांनी कोविड काळात पण म्युकॉरमायसि मायकोसिसपर्यंतच्या सगळ्या अवघड त्या अवघड शस्त्रक्रिया सगळ्या केलेल्या आहेत. तर त्या त्यांच्या विषयात खूप क्वालिफाईड आणि एक कॉन्फिडंट आहेत करण्यात. त्यानंतर डॉक्टर प्रतीक काबरा हे आमचे एन इंटेन्सिव्हिस्ट आणि भूलरोगतज्ञ, ॲनेस्थेटिस्ट आहेत. तर इथं जेवढ्या केसेस होतात, जवळपास सगळ्या केसेसला ॲनेस्थेशियाचं काम देण्याचं काम डॉक्टर प्रतीक काबरा हे करतात.
त्या व्यतिरिक्त ते I C यूचे इंटेन्सिव्हिस्ट आहेत, तर I C यूचा पूर्ण प्रोटोकॉल सेट करायचं काम, पेशंटची ट्रीटमेंट, त्याला मॉनिटरिंग करण्यापासून सगळं काम तेच स्वतः करतात. त्यानंतर आमच्याकडे आहे डॉक्टर नेहा काबरा, ह्या प्रतीक काबरा सरांच्या मिसेस आहेत. त्या बालरोगतज्ञ आहेत, पिडियाट्रिशियन. त्यांनी पण D C H D N B हे मुंबई आणि पुण्यावरनं हॉस्पिटलमध्ये करून आणि चांगल्या पेशंटचा अनुभव घेऊन आलेला आहे, भरपूर पेशंट ट्रीटमेंट. तर त्याही आमच्याकडे फुल टाईम अवेलेबल असतात, सकाळ संध्याकाळ इमर्जन्सी. त्यानंतर आमच्याकडे doctor senior paediatrician doctor Chandrashekhar Sikchi पण सुद्धा आमच्या इथं जॉईन आहेत. ते दुपारून चार ते सात या वेळेत आमच्या इथं O P D plus I P D services देतात. या व्यतिरिक्त आमच्या इथं व्हिजिटिंग डॉक्टर्समध्ये न्यूरोसर्जन्स आहेत, युरोलॉजिस्ट आहेत, किडनी रोगतज्ञ, नेफ्रोलॉजिस्ट जे म्हणतो आपण ते म्हणतो आम्ही. इनहाऊस पेशंटसाठी आमच्या इथं डायलिसिस आहे. Philips Azurion M three cath lab आहे, जी आज जळगावमधली सगळ्यात अत्याधुनिक कॅथलॅब आहे. त्यात अँजिओग्राफी, हृदयाची अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी या व्यतिरिक्त मेंदूच्या पण ज्या अँजिओप्लास्टी प्रोसिजर होतात मेंदू रिलेटेड त्या होतात, किंवा हातापायाच्या रक्तवाहिन्यात रक्त गोठणं, त्याच्या त्या रक्ताच्या गोठलेल्या रक्ताच्या गुठळ्या काढणे, ह्या शस्त्रक्रिया सगळ्या त्या अँजिओप्लास्टी कॅथलॅबमध्ये शक्य आम्ही म्हणजे ग्लासच्या बनवलेल्या आहेत. त्यामुळे इन्फेक्शन रेट ॲज सच आजपर्यंत इन्फेक्शन रेट आमच्या इथं जवळपास नाहीच्या बरोबर आहे सर्जिकल पेशंट्सला. तर ह्या सगळ्या विषय आहेत. प्लस याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे बऱ्याच कंपन्यांचे, गव्हर्मेंट कंपनीजचे कॅशलेस सुविधासुद्धा अवेलेबल आहे. आणि मा महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत योजना याचाही आमच्या इथं पाच विभागाचं एम्पॅनलमेंट झालेलं आहे आणि बाकी काही विभाग आम्ही ॲड करणार आहे. जे पाच विभाग एम्पॅनल्ड आहेत त्यात सर्जरी, युरोलॉजी, मूत्ररोग, मूतखडा, प्रोस्टेटचे आजार, त्यानंतर बालरोग, पिडियाट्रिक्स वगैरे याच्याविषयी, critical care, pulmonary critical care, फुफ्फुसाचे जे क्रिटिकल आजार आहेत, निमोनिया किंवा व्हेंटिलेटर लागणारे पेशंट ज्यांना फुफ्फुस रोगामुळे लागत आहेत ते पेशंट आणि हृदयरोग. आम्ही जवळपास आता मागच्या सप्टेंबरपासून आमची योजना सुरू आहे. जवळपास शंभर ते सव्वाशे अँजिओप्लास्टी पेशंटच्या अँजिओप्लास्टी आम्ही ह्या योजनेअंतर्गत केलेल्या आहेत.
सर, हॉस्पिटल किती वर्षापासून सेवेत आहे?
हॉस्पिटलला सेवेत सुरू होऊन दोन वर्ष झाले, पण याचं लोकार्पण सोहळा आम्ही डिसेंबर दोन हजार तेवीसला केला होता, पण एक जुलै दोन हजार तेवीसपासून आम्ही कार्यरत आहोत. आणि आत्तापर्यंत जवळपास आमच्या इथं साडे दहा हजार पेशंटचे रजिस्ट्रेशन झालेले आहेत आणि जवळपास अठराशे पेशंट ॲडमिट होऊन डिस्चार्ज होऊन गेलेले आहेत आमच्या इथं.
हे हॉस्पिटल निर्माण करणे.
आमच्या सासूबाई आणि सासरे वनि सौ वनिता लाठी आणि श्री ॲडव्होकेट नारायण लाठी यांची एक संकल्पना होती त्यांचे स्वतःचे पर्सनल अनुभवावरनं की जळगावमध्ये एक असं हॉस्पिटल असावं की जे आपण जाऊन इथून ज्या मुंबई पुण्यासा ट्रीटमेंटसाठी, ॲडव्हान्स ट्रीटमेंटसाठी मुंबई पुण्याला, औरंगाबाद, नाशिकला जातो, ती सर्व्हिसेस आपण इथं जळगावमध्ये उपलब्ध करून द्यावे या अनुषंगाने आम्ही सुरू केलं होतं आणि थोडं थोडं करत आम्ही वाढत गेलो आता.
वनिता हॉस्पिटलला पत्रकारांची व्हिजिट झालेली आहे.
हो.
आपल्याला कशा पद्धतीने इथे ट्रीटमेंट मिळालेली आहे?
येथील जे स्टाफ आहे आणि डॉक्टर आहे हे एकदम व्यवस्थित देखभाल करतात आणि निदान व्यवस्थित केलं माझं. नंतर त्याच्यानंतर त्यांची मेडिसिन वगैरे सर्व प्रॉपर, लॅबच्या रिपोर्ट वगैरे सर्व व्यवस्थितमध्ये त्यांनी सांगितलं आम्हाला, समजून सांगितलं जे काय आहे ते.
किती आपण किती दिवसापासून इथं?
मला तीन दिवस झाले.
या तीन दिवसामध्ये आपला काय अनुभव आहे?
अनुभव म्हणजे आपल्याला जो मला त्रास होता तो पूर्णपणे कमी झाला.
काय त्रास झालेला होता आपल्याला?
मला कावीळ आणि मला थोडं हे झालं होतं, बी पी हाय झाला होता माझा ॲसिडिटीमुळे.
अच्छा.
हो.
आपलं नाव को काय आणि कुठून आलं?
माझं नाव इंद्रकुमार पाटील, मी जळगावचाच आहे.
सर्विस आवडली हॉस्पिटलची?
हो हो हो, एकदम व्यवस्थित आहे.